आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण भारतातल्या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन करण्याकरता सुरू केलेली धरती आबा योजना, या योजनेचा शुभारंभ या पालघर जिल्ह्यातनं आपण या ठिकाणी करतो आहोत. आपल्या माननीय प्रधानमंत्र्यांनी एक अशी योजना सुरू केलेली आहे की या 5 वर्षामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातला आमचा आदिवासी समाज हा सर्वांगीण दृष्ट्या विकासाच्या मार्गावर जाऊ शकतो आणि जवळपास 80,000 कोटी रुपये या योजनेकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील 32 जिल्ह्यांमध्ये ही योजना चालणार आहे आणि या 32 जिल्ह्यातल्या जवळपास 4975 म्हणजे 5000 गावांमध्ये ही योजना या ठिकाणी आपण कार्यान्वित करतो आहोत.